नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर या अंतर्गत एक भरती निघालेली आहे. अतिशय छान पदांची भरती आहे, बऱ्यापैकी पदं आहेत. संपूर्ण डिटेल्स आपण या जाहिरातीमध्ये बघणार आहोत. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एडुकोस बाय शिवराज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असेल त्याची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग बघूया जाहिरात. मित्रांनो, पदं निघाली आहेत तर वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत. आपण जाहिरातीमध्ये ती पदं बघणार आहोत. एकूण पदं 19 आहेत. शैक्षणिक पात्रतासुद्धा त्या पदाप्रमाणे त्या पदाकरता असेल. आपण एकदा जाहिरातमध्ये बघून घेऊया. पण वयोमर्यादा जी कॉमन असेल 18 वर्ष ते 38 वर्ष, 14/9/2025 रोजी ते वयोमर्यादा सगळ्या पदांकरता सारखी आहे. SC ST आणि OBC करता त्या त्या प्रवर्गाला सरकारी नियमाप्रमाणे आरक्षण राहतं. वयामध्ये सूट, ती वयामध्ये सूट तिथे असेल. वेतनसुद्धा पदानुसार असेल. आता सगळं काही पदानुसार असेल तर आपण एकदा जाहिरातच बघून घेऊया. तर मित्रांनो, ही ती जाहिरात ज्याबद्दल आपण बोलतोय, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर अंतर्गत सरळ सेवा भरती या ठिकाणी केलेली आहे. जळगावला आहे. पद बघू शकता या ठिकाणी ऑनलाईन अर्ज तुम्हाला मागण्यात आलेले आहेत. पहिलं जे पद आहे उपसचिव पद आहे. एक पद आहे खुल्या प्रवर्गाकरता त्या ठिकाणी आहे. दुसरं पद निरीक्षक आहे, तेही एकच पद आहे, परंतु हे इतर मागासवर्गीय अंतर्गत हे एक पद भरण्यात येत आहे. तिसरं पद आहे सुपरवायझर. या ठिकाणी एक पद आहे सुपरवायझरचं, तेही एकच आहे, परंतु ते अनुसूचित जातीमध्ये भरल्या जाणार आहे. चौथा आहे कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाची एकूण 3 पदं आहेत आणि कॅटेगरीनुसार जर बघितलं तर ते एक आहे अनुसूचित जातीमध्ये, दुसरं पडतं इतर मागासवर्गीयामध्ये आणि तिसरं पडतं एक खुल्या प्रवर्गामध्ये. अशी 3 प्रकारचे 3 पदं आहेत. चौथं पद आहे शिपाईचं. शिपाईचे 8 पदं आहेत. हेही कॅटेगरीनुसार वेगळी वेगळी. सर्वात जास्त पदं ही खुल्या प्रवर्गात आहेत. एक पद इकॉनॉमिकल विकर सेक्शनमध्ये, एक पद सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गामध्ये, एक पद इतर मागासवर्गामध्ये, अनुसूचित जमातीमध्ये एक आणि अनुसूचित जातीमध्ये एक, असं त्याचं बायफर्फिकेशन आहे पदांचं. नंतरचं पद आहे पहारेकरी. पहारेकरीसुद्धा एक पद अनुसूचित जाती, एक पद अनुसूचित जमाती आणि एक पद खुल्या प्रवर्गाकरता, म्हणजे एकूण 3 पदं आहेत. माळी एक पद आहे जे खुल्या प्रवर्गाकरता आहे आणि नंतरचं आहे शेवटचं कनिष्ठ अभियंता, ते सुद्धा एक पद आहे आणि ते सुद्धा खुल्या प्रवर्गाकरता आहे. तर अशी एकूण ही पदं या ठिकाणी आपल्याला उपयोग बघायला मिळतात. आता शैक्षणिक पात्रता कुठल्या पदाला काय असेल तर बघा, उपसचिव या पदाला जर अर्ज करणार तर तुमची शैक्षणिक पात्रता ही शासन मान्यताप्राप्त संविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी असणं आणि MSCIT असणं गरजेचं आहे. कृषी पदवी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रिफरन्स असेल. वेतन बघा S10 या श्रेणीनुसार 35,400 ते 1,32,000 रुपये एवढं वेतन तुमचं त्या ठिकाणी असेल. दुसरं पद आहे बघा निरीक्षक पदाचं. निरीक्षक पदासुद्धा तुम्हाला पदवी लागेल मान्यताप्राप्त विद्यापीठाची कुठलीही आणि MSCIT तुमचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करायला हरकत नाही. वेतन श्रेणी S8 प्रमाणे 25,500 ते 81,100 हे वेतन बँड तुमचं त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. नंतरचं पद जे आपण बघतोय ते आहे सुपरवायझर. याही ठिकाणी तुम्हाला विद्यापीठाची कुठल्याही शाखेची पदवी आणि MSCIT compulsory आहे. S8 नुसार 25,500 ते 81,100 हे वेतन असेल. कनिष्ठ लिपिक नंतरचं पद याही ठिकाणी तुम्हाला शासन मान्यताप्राप्त संविधिक विद्यापीठाची कुठल्याही शाखेतील पदवी वर MSCIT असणं गरजेचं आहे, परंतु त्यासोबत तुम्हाला मात्र मराठी आणि इंग्रजी टायपिंग हे त्यांनी त्या ठिकाणी 30 शब्द प्रति मिनिट मराठीमध्ये, 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजीमध्ये मागितलेलं आहे. आता हे जर प्रमाणपत्र नसतील तर तुम्हाला बघा जॉब लागल्यानंतर 2 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला देणं गरजेचं आहे. या ठिकाणी जो वेतनाचा बॉन्ड असेल तो त्या ठिकाणी S6नुसार 19,900 ते 63,200 एवढा दिलेला आहे. नंतरचं पद आहे बघा शिपाई. शिपाई केवळ 10वी उत्तीर्ण तुम्ही असाल तर या ठिकाणी अर्ज कराल. 15,000 ते 47,600 एवढं वेतन तुम्हाला शिपाई पदाकरता असेल. पहारेकरी नावाचं पद या ठिकाणी तुम्हाला 10वीवरती हे पद आहे. 15,000 ते 47,600 एवढं वेतन तुम्हाला या पदाकरता असेल. नंतरचं पद आहे बघा माळी. SSC 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. 15,000 ते 47,600 एवढं वेतन तुम्हाला या पदाकरता असेल. आणि शेवटचं पद कनिष्ठ अभियंता. निश्चितच या ठिकाणी तुम्हाला ही जी आहे स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा पदवी असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पे बँड तुमचा 25,500 ते 81,100 हा असेल. तर बघा आता वयोमर्यादा काय असेल, जसं आपण बघितलं 18 ते 38 वर्ष हा राहील 14/9/2025 रोजीचा. इतर मागासवर्गीयांना 43 वर्ष आणि OBC करता 3 वर्ष हा जो नियम आहे हा इथे फॉलो होतो. आता वेळापत्रक कसं असेल बघा, तर बघा ऑनलाईन अर्ज कधी करायचे तर 15/8 म्हणजे 15 ऑगस्टच्या शुभ मुहूर्तावर ही पदं निघालेली आहेत आणि तेव्हापासूनच अर्ज सुरू झाले आहेत. तरी पण 14/9/2025पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येतील. म्हणजे अजून एक महिन्याची वेळ असली तरी पटापट अर्ज या ठिकाणी तुम्ही करू शकता. ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी बघा ॲप्लिकेशनवर तुम्हाला ही फीज भरायची आहे 14/9पर्यंत. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट कधी मिळेल तर ती सूचना तुम्हाला वेबसाईटवर मिळेल. परीक्षेचा दिनांकसुद्धा सूचना वेबसाईटवर मिळेल आणि निकाल असेल, कागदपत्र पडताळणी असेल, हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला त्या वेबसाईटवर असतील. आता ही इतकी महत्त्वाची वेबसाईट आहे, ती ही वेबसाईट तुम्ही एकदा बघून घ्या. www.apmcamalner.in या संकेतस्थळामार्फत तुम्ही संपूर्ण डिटेल्स त्या ठिकाणी घेऊ शकता. आता परीक्षा शुल्क काय असेल तर बघा राखीव प्रवर्ग असेल तर निश्चितच 400 अधिक GST 18% म्हणजे 472 रुपये तुम्हाला भरावे लागतील. अराखीव प्रवर्गाकरता 600 रुपये अधिक GST म्हणजे 708 रुपये तुम्हाला भरावे लागतील. काही सूचना त्यांनी त्या ठिकाणी दिल्या आहेत बघा. सर्व पदांकरता स्वतंत्रपणे परीक्षा घेण्यात येतील. उपसचिव, निरीक्षक, सुपरवायझर, कनिष्ठ लिपिक, शिपाई, पहारेकरी आणि माळी या पदांसाठी 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा असेल. बघा हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जे कनिष्ठ अभियंता पद आहे त्या ठिकाणी 120 गुणांची परीक्षा असेल आणि 80 गुणांची व्यावसायिक चाचणीसुद्धा असेल. म्हणजे 120 गुणांची परीक्षा पास झाल्यानंतर 80 गुणांची व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत सदर पदांचा निकाल जाहीर केला जाणार नाही. बघा संपूर्ण डिटेल्स त्यांनी निकालाबाबतसुद्धा आताच दिलेले आहेत. आता उमेदवार एका पदापेक्षा जास्त ठिकाणी अर्ज करेल का, तर उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज करावा लागेल. म्हणजे तुम्ही निश्चित करू शकता, फक्त अर्ज तुम्हाला एकदम भरता येणार नाही, वेगळे वेगळे अर्ज त्या ठिकाणी तुम्हाला भरावे लागतील. सोबतच अर्ज भरल्यानंतर तुम्हाला त्या पूर्ण भरलेल्या अर्जाची प्रिंटआउट स्वतःजवळ ठेवावी लागेल आणि त्या ठिकाणी कुठलीही कागदपत्र पोस्टाने पाठवणे असं सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आता हे संपूर्ण काही डोमिशियल असेल, अजूनही कुठल्या कागदपत्रांची या ठिकाणी त्यांनी यादी दिलेली आहे, ती संपूर्ण यादी तुम्ही एकदा बघून घ्या. अतिशय छान भरती आहे, त्यामुळे तुमच्याकडे ही प्रिंटआउट असणं याही गोष्टीची गरजेचं आहे. आता अर्जाची तारीख तुम्हाला सांगितलीच आहे, 15पासून सुरू झालेले आहेत, परंतु 14 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. निवड जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने असेल, CBT पद्धतीने परीक्षा असेल, पदाकरता अलग अलग परीक्षा ठिकाणी. आता फीसुद्धा अराखीव प्रवर्गाकरता 708 रुपये आणि राखीवकरता 472. वेबसाईट पुन्हा एकदा www.apmcamalner.
.in या संकेतस्थळामार्फत तुम्ही या संपूर्ण भरतीबाबत अर्ज करणे आणि येणाऱ्या नोटिफिकेशनची सुद्धा नोंद घेणे याच वेबसाईटमार्फत तुमचं त्या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, ही होती एक छान अपडेट तुमच्याकरता. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.